नुकतंच त्याचं लग्न झालं होतं. हळदीच्या अंगाने अनेक स्वप्न रंगवत असतानाच भारत पाकिस्तानचं युद्ध जुंपलेलं. हिरव्या चुड्यात संसाराची स्वप्न रंगविणारी ती नववधू मागे सोडून हा देशसेवेसाठी पुढे निघून गेला आणि परत आलाच नाही. आली ती सरकारची तार आणि त्याचे रक्ताने माखलेले कपडे. होय, ही एक कथा आहे, पण कुठल्याही सिनेमातली नाही, तर त्या शहीद जवानाच्या जीवनातली, जी उघड्या डोळ्यांनी पाहणाऱ्यांनी तब्बल साठ वर्षांनंतर आज पुन्हा सांगितली. याच साठ वर्षानंतर चौदाव्या वर्षात बापाचं क्षत्र हरविलेला तोही बापाच्या पुसटशा आठवणी सांगताना थरथरला. भारतापासून काश्मीरला वेगळं करण्याची स्वप्न पाहणाऱ्या पाकिस्तानने अनेक वेळा भारतावर हल्ले केले. यावेळी प्रधानमंत्री लाल बहादूर शास्त्रींनी अशा नाजूक परिस्थितीत देशाची धुरा सांभाळली. अमेरिकेसारख्या देशाने पाकिस्तानला दारुगोळा, सर्व हत्यारे मोठ्या प्रमाणात पुरविले होते. पण ते हे विसरले की कोणत्याही देशाची खरी ताकद ही सैनिक जवानांच्या मनोधैर्यावर असते, कोणत्याही हत्यारात नाही. भारतीय सैनिकांनी नेहमीच आपले बलिदान देऊन देशाची रक्षा केली आहे आणि तिरंग्याचा मान कायम उंच ठेवलेला आहे. भारताने या हमल्याचे उत्तर जशास तसे दिले आणि वीर जवानांनी आपल्या प्राणांची आहुती देऊनही विजय मिळविला. एकोणीसशे पासष्टच्या युद्धाला साठ वर्षे पूर्ण होत आहेत आणि हीच वेळ आहे की देशातील सर्वांनी त्या जवानांचे स्मरण केले पाहिजे, ज्यांनी आपले जीवन संपवून भारताचे अस्तित्व कायम ठेवले आहे.
हळदीच्या अंगासहित त्यांनी त्यांची निघण्याची परिस्थिती होती, ते आम्हाला आत्तासुद्धा आठवते.
अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे पासष्ट आमचे वडील वारले. त्यानंतर दहा ते आठवड्यानं का काहीतरी तार आली होती आणि तार आल्यानंतर परत आम्हाला समजले की आमचे वडील वारलेले आहेत हे ते.
शहीद झालेली काही त्यांना माहीत नव्हती. त्यांची कपडे आले ते अजून पण पेटी आहे आमच्या घरी, त्यांची कपडे आलेली. तिसरी पिढी मिलिटरीत आहे, माझं पोरगं बी मिलिटरीत आहे. आमचं तिसरी पिढी आहे मिलिटरी.
काय सांगावं कोणाला, काय सांगून तरी काय उपयोग होणार आहे का त्याचा? हा.
आज सव्वीस नोव्हेंबर sanvidhan_din म्हणून या दिवसाला ओळखलं जातं. याचबरोबर सव्वीस नोव्हेंबर या दिवशी मुंबई येथे हल्ला झाला होता. या हल्ल्यामध्ये मुंबई येथे दहा आतंकवाद्यांनी हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये एकशे सहासष्ट लोकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. या दिवसाला काळा दिवस म्हणूनही ओळखलं जातं. त्याचबरोबर जे लोक या लढाईमध्ये शहीद झाले त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस शहीद दिन म्हणून पण ओळखला जातो.
याबरोबरच देशसेवेसाठी अनेक सैनिक आपल्या प्राणांची आहुती देतच असतात. हे सैनिक देशसेवेसाठीच लढतात ना ते स्वतःसाठी लढतात ना त्यांच्या परिवारासाठी लढतात. तर तुम्ही आम्ही सुखी राहावं, सुरक्षित राहावं याच उद्देशाखाली त्यांचं हे जीवन परिपूर्ण झालेलं असतं. आणि ह्या परिवारांची आपण सर्वांनीच कृतज्ञ असणं हे तुम्हा आम्हा सर्वांचंच कर्तव्य आहे. आणि याचाच एक भाग म्हणून याच विचारधारेला पुढं घेऊन जात Ranragini न्यूज चॅनलतर्फे आज आपण बा सोलापूर जिल्ह्यातील बार्शी या ठिकाणी असलेले पानगाव या गावाला भेट देत आहोत. या गावाचं विशेष महत्त्व असं आहे की या गावामध्ये चौपन्न परिवार असे आहेत की जे ज्या परिवारातलं कोणी ना कोणी देशसेवेसाठी बॉर्डरवर लढत आहे. आणि या चौपन्न परिवारामधून जवळजवळ चार परिवार असे आहेत की त्यांनी त्यांच्या कुटुंबातला तोच जवान गमावलेला आहे आणि आज आपण त्याच लोकांच्या परिवारांना भेट देत आहोत. तर आज आपण शहीद जवान स्मारक बहुउद्देशीय संस्था पानगाव तसेच माजी सैनिक संघटना उपशाखा ग्रामीण पानगाव यांच्या ऑफिसमध्ये आहोत आणि आपल्यासोबत आहेत दामोदर मारुती पवार, जे रिटायर हवालदार तोफखाना युनिटमध्ये नाशिक येथे कार्यरत होते व सध्या ते माजी सैनिक संघटना उपशाखा ग्रामीण पानगाव येथे उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत.
जय हिंद. सुरुवातीला पानगावचा मी एक ऐतिहासिक इतिहास सांगू इच्छितो. आमचे गाव छत्रपती शिवाजी महाराजाच्या निगडीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मावशी दर्याबाई निंबाळकर ह्या गाई गावचे रहिवासी असून काही कारणानिमित्त रामराजे पानगाव ह्या ठिकाणी चार ते पाच वर्ष वास्तव्यात होते. त्यावेळेसपासून हे छत्रपतीच्या पा पायानेच पावन झालेली ही पानगावची भूमी आणि ह्या भूमीत आमचे चोपन्न परिवार देशसेवेत ब्रिटिश काळापासून आत्तापर्यंत आम्ही कार्यरत आहोत.
मग त्यावेळेस गव्हर्नरने तर बावन्न त्रेपन्न साली वीस एकर जमीन ते कसण्याकरता दिली होती. मग आता बावन्न त्रेपन्नपासून ते पंच्याहत्तरपर्यंत वडिलांची नावे शेती होती, पण ती शेती वहिवाटदार म्हणजे भोगवटदार म्हणून होती. आणि पासष्ट हे आणि एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर माझं नाव लागलं गेलं, ते पण भोगवटदार म्हणूनच लागलं. हां. आणि दोन हजार सोळा साली किंवा दोन हजार सतरा साली ज्यावेळेस उतारा काढला त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की माझं वहिवाट वर जे काही नाव होतं तर ते उडवून टाकलेलं आहे. मग त्यानंतर मी तहसीलदार साहेबांना विचारलं. मग विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की ही जमीन वनीकरणाला देऊ केलेली आहे. बस.
म्हणजे शासनानं जी तुमच्या वडिलांना अ, दिलेली जमीन होती ती शासनाने परत घेतली, परंतु ती तुमच्या नावे नाही.
दिलेली होती ती परत घेतली, नावे नाही.
ह्याच्याविषयी परत तुम्ही काही प्रयत्न केले का ते तुमच्या नावे होण्यासाठी?
मी ते कलेक्टर साहेबांना वारंवार म्हणजे ह्याचा प्रयत्न केला होता, अर्ज वगैरे दिले होते, पण उत्तर वगैरे काही येत नव्हतं.
म्हणजे शासनाने पूर्ण दुर्लक्षच केलं तुमच्या परिवाराकडं.
पूर्ण दुर्लक्ष केलं. हां, फक्त लेखी असं काय आमच्याकडं नाही तसं की आम्ही वनीकरणाला दिलेली आहे जमीन, अशा पद्धतीचं लेखी नाही. फक्त आम्ही विचारल्यानंतर तेवढं आम्हाला तेवढं हे करतात, सांगतात की वनीकरणाला दिलेली आहे.
अ, तर सुनबाई, काय सांगाल तुमच्या सासरेबुवांविषयी तुम्ही?
आम्हाला त्यावेळेस काही माहिती नव्हतं. आमच्या सासूबाई सांगायच्या असे वा तेवढे आमचे मालक त्यावेळेस सहा महिन्याचे होते त्यावेळेस वारलेले होते. दोघी सख्या बहिणी सख्या जावा होत्या त्या, आमची सासूबाई आणि ते आमचे सासरे बी मिलिटरीत होते. मग ते दोघी जणी होत्या, प ती शहीद झाल्यानंतर आमच्या सासऱ्याने त्यांना सांभाळलं ना. मग शहीद झालेली काही त्यांना माहीत नव्हती. त्यांची कपडे आली ती अजून पण पेटी आहे आमच्या घरी, त्यांची कपडे आलेली आमच्या सासऱ्यांची वारलेली तिथली. असं पहिलं काही तार येत होती, पण त्यांची कपडे आली ती परत त्यांना माहीत झालं ती वारलेली. मग आता ती सासूबाई होत्या, पण आमच्या सासऱ्यांनी त्यांना सांभाळलं. पण आता ते पण वारले, आमचे सासरे बी वारले. पण आमचे मालक आता मिलिटरीतच आहेत. पण आमच्या तिसरी पिढी मिलिटरीत आहे. माझं पोरगं बी मिलिटरीत आहे. आमचं तिसरी पिढी आहे मिलिटरीत ही.
अ, एखादी व्यक्ती आपल्या परिवारामधली देशसेवेसाठी शहीद होते आणि त्याच्यानंतरही अ, तुमची पुढची पिढी ही पुन्हा देशसेवेसाठी पाठवता, याच्या पाठीमागं त्यांना गमावण्याची भीती वगैरे काही तुमच्या मनामध्ये नसते का?
नाही काय वाटले, आपल्या देशासाठी लावले. आज्यांना कार्य एवढं पार केलं, मग त्याची पेर प फेड करण्यासाठी मुलगा पण पाठवला. तशी काही भीती वाटली नाही.
त्यांनी <laughs> हळदीच्या अंगासहित त्यांनी त्यांची निघण्याची परिस्थिती होती, ते आम्हाला आत्तासुद्धा आठवते. त्यांनी देशासाठी बलिदान दिले हे एक आम्हाला अभिमान आहे आमच्या परिवाराला. आणि त्यांच्या प परिवाराला मागतली जी परिस्थिती आहे ती आम्हाला पाहवत नव्हती. पेन्शन अपुरी असायची आणि त्या पेन्शनवरच त्यांनी आत्तापर्यंत गुजरण केले. आणि ते शहीद झाले. पण त्या पिरियडमध्ये त्यांना जी काही जमीन खाण्यासाठी दिलेली होती ते आतापर्यंत त्यांच्या नावे झालेली नाही किंवा त्यांच्या दत्तक पुत्राला मिळालेली नाही. बाकी त्यांचं जे क दत्तक पुत्र आहे त्यांच्या शेताला जाण्यासाठी रस्त्याची व्यवस्था आहे, पण तो रस्ता शेजारच्या लोकांनी बंद केलेला आहे. वायवाटीचा रस्ता असताना बंद केला. ते बी अनेक प्रयत्न करून तहसीलमधनं मिळतच नाही. असे त्यांच्या राहिले मागच्या दत्तक पुत्राला त्रास आहे.
वर आपल्यासोबत अ, शहीद सुभेदार रामराव भागवत मोरे यांचे वडील आहेत. अ, शहीद सुभेदार अ, मोरे हे अ, सियाचीन येथे ऑन ड्युटी असताना त्या तेथील मायनस टेम्परेचरमुळे अगदी सतराशे फूट उंचीवरून दरीत कोसळले आणि त्यांचा ऑन ड्युटी मृत्यू झालेला होता.
चांगला होता ना पोरगा. सांगाल ते ऐकायचा, काम सांगितलेलं लगेच करून यायचं परत माघारी. थोरला करीत नव्हता पण हे लगेच काम करायचं समजा घरातच ते चांगला होता. शाळेत शाळेत बी आवड होती, पण शेतीतलं काम सांगितलं सांगितलं करायचं ते.
शाळेमध्ये आवड जास्त, शेतीतलं काम करायचं.
हो हो शेतीतलं बी काम करीत होता ते मोठा झाला की. गोड यायचं आलं की बायला बोलायचा, चांगलं सांगायचा, असं शिकवलं तसं शिकवलं सांगायचा, जेवायचा आणि बसायचा अभ्यास करीत.